Hello guys, welcome back to my channel. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर अं, आज आपण चाललेलो आहे, तो दिसतोय तो कलानंदी गड आहे, तो चंदगडमध्ये आहे आणि त्याला काही जण काळानंदी किल्ला पण म्हणतात. तर अं, आता आपण तिथं चाललो आहे. मी तुम्हाला बाकीचे जे काय आहे ते किल्ल्यावर जाऊन दाखवेनच. तर चला आपण तिथं जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो.
तर किल्ल्यावर जाण्याआधी पहिल्यांदा आपल्याला कलिवडे गावात जावं लागतं. ते गाव चंदगडपासून जवळपास तीस किलोमीटर आहे आणि बेळगावपासून जवळपास पस्तीस किलोमीटर आहे.
ॲडव्हेंचर बाईकचे फायदे.
तर किल्ल्यावर जाण्याचा तीन ते चार किलोमीटरचा हा कच्चा रोड आहे आणि आता त्याचं काम सुरू आहे. जे सी बी की खुदाई चल रही है.
किल्ल्यावर इथूनच जातात ना? आपल्याला माहिती नाही रस्ता, त्यामुळे मी काही जणांना विचारत चाललोय. म्हणजे मी आलेलो आहे दोन तीन वेळा, पण त्यावेळेस अं, असं बांधकाम वगैरे चालू नव्हतं. आता मी कधी
किल्ल्याच्या जवळ पोचल्यावर रस्ता खूपच खराब झालेला, पूर्ण उखणून गेलेला. पण आपण पण काय कमी नाही आहे. आपली आहे भाई ॲडव्हेंचर बाईक. आपण रस्ता जिथपर्यंत आहे आणि रस्ता जिथून नाही आहे तिथं पण आपण गाडी घालणार.
No need. Maybe some people fall around here. Wow. You can see the beautiful nature and all. If you are a true nature lover, you must visit this place. Wow. So मी आत्ता ह्या रोडवरून <laughs> बाईक घेऊन आलोय. पूर्ण रस्ता दगडांचा आहे. तर चला पाहूया.
तर या किल्ल्याला कलानंदी आणि काळानंदी किल्ला पण म्हणतात. तर काळानंदी का म्हणतात? कारण की या किल्ल्याच्या नैऋत्य दिशेकडून जर पाहिलं तर हा किल्ला बैठ्या नंदीसारखा दिसतो, त्यामुळे याला काळानंदी किल्ला असे पण बोल संबोधले जाते. ही तटबंदी छान आहे, म्हणजे तटबंदीवर दुसरी भिंत छान वाटते. इथं आपण काही होल्स पण पाहू शकतो. मे बी यामधून गोळे टाकायचे. आणि इथं छोटे छोटे पण आहेत. इथं मे बी त्यामधून भाले वगैरे घालत असावेत. चला वरती चढून बघूया.
काय नजारा आहे, तुम्हाला पण दाखवतो. एक नंबर.
सुंदर नजारा आहे.
इथून चालायला भीती वाटते.
तर हा दरवाजा तुम्ही बघू शकता. हे समोर जाऊन दाखवतो तुम्हाला की ही पूर्ण दगड जे चिरे वगैरे जे काय होतं त्याच, सॉरी, ते पडून पूर्ण क्लोज झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. किल्ल्यांची अशी अवस्था पाहून मन घायाळ होऊन जातं. किती सुंदर दरवाजा होता, पूर्ण क्लोज झालेला आहे. हा एका दगडाने शॉर्टकट घेऊया. Thanks to this shoes, it's not letting me to sleep. हो, तर कशी दरार गेलेली आहे, हे पूर्ण कोसळलेलं आहे. तर आहे गणेश दरवाजा डॉट कॉम. तर इथं काय आहे बघूया आपण. इथं मध्ये हे झाड आणि इकडं हे छोटीशी खोली की पूर्ण वरचं छप्पर गायब. छोटे छोटे दगड. तर इथं काही वाड्यांचे अवशेष आहेत, आपण बघू शकतो. चौकोनी घरासारखं, म्हणजे ऍक्च्युली हे एक घ- घरच होतं. तर त्याची आता थोडेफार अवशेष म्हणजे थोड्या भिंती म्हणू शकतो इथं आहेत. इथं हा वाडा सगळं चारी बाजून दगडांनी आणि इथून असा दरवाजा. असे भरपूर आहेत इथं. मे बी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा ते सात वाड्यांचे अवशेष आहेत इथं. हे आहे विहीर. तर ही किती मोठी आहे बघा, म्हणजे इथून तुम्ही बघू शकता. इथून एवढी, इथं उतरायचं पण आहे थोडंफार आणि मेन विहीर तिथं आहे.
म्हणजे विहिरीच्या आत दुसरी विहीर. काय काय डोकं लावलेलं इथं. याच्या आतमध्ये आपल्याला दोन विहिरी पाहायला मिळतात. एक आहे ती ऑलमोस्ट मुजलेली आहे. तिथं काय आहे? ते एक ढोल आहे. आतलं काय दिसतंय? काय नाही दिसत तरी काय नाही. आणि दुसरी आहे ती इकडं. हे बी याच्यामध्ये पाणी आहे. हे बघा, तिथून इथं हे पूर्ण झाड तुम्ही बघू शकता. ह्या तट म्हणजे ह्या भिंतींच्या आतमध्ये आहे. म्हणजे काय त्यांनी त्या काळी लोकांनी डोकं लावलेलं आणि काय कसं हे पूर्ण खणलं आणि त्याच्यामध्ये आतमध्ये ह्या विहिरी कशा खणल्या. इथं एक बोगदा आहे. Don't know what is there. Can you see something? Actually हा इथून आतमध्ये गेला आणि इथून दुसरा रस्ता आहे त्याचा. म्हणजे तिथून गेलं तर इथून बाहेर पडता येतं, इथून गेलं तर तिथून बाहेर पडता येतं. सो मे बी हे काहीतरी कारणास्तवच केलेलं त्यांनी. इथं पण एक आहे, तुम्ही बघू शकता.
मी मागच्या वेळी.
आलेलो त्यावेळी हे एवढं मी बघितलं नव्हतं. मी फक्त आलो मित्रांसोबत, तटबंदीवरून फिरलो आणि त्यांच्यासोबत गेलो. Oh shit. You can see. हे बघा, सापाची मेन इथून इथून पूर्ण कंप्लीट आहे, इथून खालपर्यंत. हे बघा, तिथपर्यंत आहे. म्हणजे किती लांब साप आहे तो. ऑलमोस्ट तिथून पासून तिथपर्यंत आहे तो. म्हणजे ऑलमोस्ट माझ्या लांबी एवढा आहे तो साप. जर तुम्ही येत असाल तर काळजी घ्या. आणि आता हे गवत पूर्ण वाळल्यामुळे, सुकल्यामुळे साप कोणता, साप कुठं आहे ते पण दिसणार नाही. सो जर तुम्ही आला तर काळजी घ्या, दक्षता घ्या. Let's check next. तर हा आहे पालखी दरवाजा, तटबंदी तुम्ही बघू शकता. तर इथून कदाचित जी पालखी होती ती गावामध्ये जायची आणि गावातून गडावर यायची.
किती सुंदर अशा भिंती आणि म्हणजे विचार पण माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला, सांगायला की किती सुंदर आहे. दरवाजा इथं हे दोन काय आहे मला पण माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कदाचित दरवाजाचं ओव्हन बंद करायचं काहीतरी असणार. इथं आपण बघू शकतो वरती होल, खाली पण होल होते असणार त्याला, म्हणजे जे बंद उघड बंद करायचं होतं ते ह्या साईडला पण आहे. दरवाजा असून आत आल्यानंतर लगेच आपल्याला इथं तिथं आपल्याला काही खंडित झालेल्या तोफांचे अवशेष पण पाहायला मिळतात.
ज्या तोफा स्वराज्यासाठी झिजल्या त्यांचे अवशेष पाहून मनाला खूप दुःख होतं.
भवानी शंकर आणि मातंगी देवी मंदिर पाहायला मिळते. तर हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. ते काही आ, कदाचित हे एक देव आपण म्हणू शकतो, मला माहिती नाही. So sorry, I won't say anything. So इथं पण आहे, हे तुळशी वृंदावन आहे आपलं. तुळशी सुकून गेली आहे पण तुळशी वृंदावन आहे. वा शिवजी, आपण कुठेही जाऊ पण शिवजी आपल्या सोबतच. घटाना छान वाटतो, मला तरी खूप आवडतो. आणि एकदा one more try. So here we are. I will remove my shoes. Sir, इथं पहिल्यांदा आपल्याला सुंदर अशी गणपतीजींची काळ्या दगडामध्ये मूर्ती पाहायला मिळते. I don't know it is a black rock or what, but खूप सुंदर वाटते. इथं आपले नंदी महाराज विराजमान झालेले पाहायला मिळतात आणि आतमध्ये शिवलिंग. I want go enter. Wow. So इथून एक छोटा दरवाजा आहे. हे काय आहे? ओ, मंदिराला चक्कर मारायचे. It's nice. हे पूर्ण ओपन आहे, आपण बघू शकतो. काही दिवळ्या आहेत, म्हणजे जे आता आपण खिडक्या म्हणतोय, पण पूर्वी पहिल्याची जो लोक होती ते अशा छोट्या छोट्या खिडक्यांना दिवळी म्हणायचे. तर का? कारण की हे भिंतीच्या आतमध्ये आहे. खिडकी त्यांना असं वाटत होतं की खिडकी म्हणजे पूर्ण ओपन, जसं की एक पूर्ण स्लायडिंगची खिडकी. तर यांना ते दिवळी म्हणायचे. ते भिंतीत कोरून काढायचे सामान वगैरे ठेवायला. तर वा, छान आहे. चला इथून बाहेर काय आहे बघूया.
बाहेर आलो. <laughs> चला आता पुढं. तो इथे कलानंदी गडाचा एक आराखडा आहे, मंदिर, दरवाजा. तर ही तटबंदी गडाला दोन भागामध्ये विभागते. तर ही पूर्ण दगडांची लाईन अशी आपल्याला पूर्ण म्हणजे ह्या साईडून तर त्या गडाच्या त्या साईडला टेकलेली आहे. आणि इथं हे टॉवर आहे, हा नेटवर्क. सो चला बघूया हे काय आहे. इथं आपली भीमा उभी आहे. I love you. हे आहे धान्य कोठार, दिसत नसेल पण त्यापासून ओपन आहे. चला बघूया. तर त्या काळी हे धान्य कोठार म्हणजे जे कोण गडावर राहत होते त्यांसाठी जे काही खाण्याच्या वस्तू, अन्नधान्य जे साठवायचं होतं ते इथं साठवत होते. वटवाघूळ. आता इथे बॅटरींचे अवशेष, अवशेष म्हणू शकत नाही, खराब झालेल्या बॅटरी टाकलेल्या आहेत.
आणि इथं फिरायला येणाऱ्या मुलांनी काही नावं लिहिलेली आहेत.
तुम्ही विचार करा, त्या काळी पण मावळ्यांना किंवा त्या काळातल्या लोकांना हे माहिती होतं की धान्य साठवून आपल्याला वर्षभर खायला पाहिजे. हे आहे इथे सुंदर असं धरण. एका स्पॉटवरून किती धरणं दिसतात बघा, एक, दोन, तिथं एक आहे, तुम्ही बघू शकता. परत हे आहे तीन, हे स्टार सारखं दिसत आहे, स्टार माशासारखं. आणि इकडं आहे एक चार. तर हे मी क्लोज न म्हणजे जवळून दाखवतो, कोपऱ्याला जाऊन. सॉरी. सो इथली तटबंदी, वारा सुटले निवांत. हा हे धरण आहे ते स्टार सारखं आहे. इथं हे किती धरणं आहेत बघा जवळपास. मी आता तुम्हाला दाखवली एक, दोन, तीन, चार दाखवली. किती सुंदर आहे. कदाचित मी इथूनच आलोय. तर हे आहे शौचकुंभ, म्हणजे आत्ताच्या काळामधील संडास बाथरूम. विचार करा त्या काळामध्ये हे शौचकुंभ असे होते, म्हणजे त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी किंवा मावळ्यांनी विचार करून हे बांधलेलं आणि यांचा वापर करत होते. विचार करा की त्या काळामध्ये या लोकांनी का विचार करून हे बांधलेलं आणि त्यांनी स्वच्छता राखत होते. म्हणजे it's insane.
तुम्ही ज्या तटबंदीवरून बघा तुम्हाला स्वच्छ निसर्ग, सुंदर असा हिरवगार निसर्ग. तर हे बघा या दूरध्वनीवाल्यांचं, एकतर यांनी टॉवर उभा केलाय ते ठीक आहे, मे बी गव्हर्नमेंटनं परमिशन दिली असेल त्यावेळी. जे काही त्यांचे इक्विपमेंट्स आहेत ते असे तिथे फेकून दिलेले आहेत. म्हणजे काय विचार करायला पाहिजे, कोणीतरी प्रश्न विचारायला पाहिजे यांना की बाबा का तुम्ही गडावर हा कचरा असा ओपनली टाकलाय, त्याच्या खाली साप विंचू वगैरे राहू शकतात, कोणालाच काही नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा लहान मोठ्या किल्ल्यांचा वापर गुप्त हालचालींवर नजर ठेवण्यासाठी केलेला होता. गड हा गड नाही तर इतिहास, निसर्ग आणि शांततेचा संगम आहे. म्हणजे इथं तुम्हाला जास्त गर्दी पाहायला मिळणार नाही, इथं मोजकीच, म्हणजे हा पूर्ण आउटसाईडला जंगलात असल्यामुळे जास्त कोण येत नाही. जर तुम्हाला निवांत एक शांत छान सुंदर निसर्गरम्य शांत जागेला यायचं असेल तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मुलांसोबत, तर तुम्ही ही जागा प्रेफर करू शकता. फक्त येताना काही गोष्टींचं म्हणजे रस्ता पूर्ण ऑफ रोड, म्हणजे मला तरी मजा आली कारण की माझ्याकडे ॲडव्हेंचर बाईक आहे, पण हा पूर्ण ऑफ रोड आहे. Safe ride, use helmets and everything. Beautiful. इकडे पण आहेत एक दोन तीन. मागाशी मी आलो त्यावेळेस तिथं फक्त एक फोर व्हीलर होती, ती पण गेली आता. आणि आता तुम्ही बघू शकता सगळे आलेत फक्त Sunset साठी, फक्त हा व्ह्यू पाहण्यासाठी. किती सुंदर आहे. No words, I don't have words, just beautiful. तर मित्रांनो, जर मला विचारलं तुम्ही तर ह्या गडावर तुम्हाला एकदा तरी व्हिजिट करायलाच पाहिजे. आणि खूप सुंदर नेचर आहे. आता तुम्हाला वाईट वाईट दिसत असेल ग्रास, पण पावसाळ्यामध्ये पूर्ण ग्रीन होऊन जातं आणि आता पण खूप म्हणजे खूप छान आहे. अं, तुम्ही Sunset पाहिला थोडाफार.
तर Sunset पूर्ण बघून झाल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. तर मित्रांनो, तुम्हाला video आवडला असेल तर नक्की लाईक करा, काही कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.